नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांकडे आपले लाडके बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि रोज प्रसादामध्ये काय बनवायचं नेमकं सुचत नसेल आणि खूप कमी टाईम असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात जेवढा हवा तेवढं तुम्ही प्रसाद बनवू शकतात. आज आपण बाप्पाचे फेवरेट रवा नारळाचे मोदक बनवणार आहोत. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी तर गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मी तीन ते चार स्पून साजूक तूप टाकलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आपण त्याच्यात रवा ॲड करून घेऊया. तूप साहित्य तुम्ही तुम्हाला किती त्या प्रसाद बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. इथं आपल्याला रव्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी डेसिकेटेड कोकोनट वापरते अर्धी वाटी. त्याला पण आपल्याला तीन ते चार मिनिट मंद फ्लेमला खमंग भाजून घ्यायचं आहे. इथं व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि घरामध्ये खूप छान पद्धतीने स्मेल यायला लागून गेलेला आहे. आता आपण त्याच्यात दूध ॲड करूया. मी या दुधामध्येच थोडं केसर पण भिजवून घेतलेलं आहे, नंतर तुम्हाला बघायला भेटेलच. मी इथं पाऊण वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. स्पून थोडा गरम झाला असल्यामुळे मला थोडं मिक्स करायला जमत नव्हतं. बघू शकतात खूप छान पद्धतीने आपल्या रवा आणि नारळ दोघं फुलून गेलेलं आहे. परत आपलं राहिलेलं केसरचं दूध आपण ॲड करून घेऊया. बघू शकता मी इथं राहिलेलं दूध पण ॲड केलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे तूप सुटेपर्यंत. इथं मी अर्धी वाटीला पण थोडी कमी साखरचा वापर केलेला आहे. साखरला पण व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. इथं मी शेवटी वेलची पूड ॲड करते. इथं मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथं मी मोदक साचा घेतलेला आहे, त्याला तुम्ही तूप लावून घेऊ शकता, मी काही लावलेलं नाही आहे. आणि मी गार्निशिंगसाठी इथं पिस्ता वापरते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे हवे ते ड्रायफ्रूट्स वापरू शकतात. आपलं रवा नारळाचं सारणला व्यवस्थित मोदक मेकरमध्ये भरून घ्यायचे दाबून दाबून, जेणेकरून आपला मोदक खूप छान पद्धतीने बनेल आणि दिसायला खूप सुंदर आणि आकर्षित दिसेल.
मी इथं गार्निशिंगसाठी थोडं केसरचा पण वापर केलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा, स्किप केलं तरी चालेल. आपल्याला परत असेच मोदक बनवून घ्यायचे आहेत. बघू शकतात, न कळी पाडायचं टेन्शन, न पारी बनवायचं, खूप सोप्या पद्धतीने आहे आणि खूप कमी टायमामध्ये हे मोदक बनतात. बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने मी तुपाचा पण वापर नाही केलेला आहे, साच्याला तरी थोडं पण चिपकत नाही आहे. आपल्याला असंच करून सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तुम्हाला हवा तेवढं प्रसाद तुम्ही बनवू शकतात. मी इथे या पद्धतीने सर्व मोदक बनवून घेते. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, अगदी तुम्ही घाई गडबडीमध्ये पण बनवू शकतात हे रव्या नारळाचे मोदक. आणि बाप्पांना तर खूप फेवरेट आहे ते सर्वांनाच माहिती आहे. आणि केसर वापरायचे तर ऑप्शनल आहे, तुम्ही अगदी नाही वापरलं तरी पण चालेल. आणि प्लस जे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही साधं खोबरं पण वापरलं, त्याला थोडं मिक्सरला पण फिरवलं तरी ते त्याचे पण खूप छान पद्धतीने आपले रव्या नारळाचे मोदक बनतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तुमच्याकडे बाप्पा बसलेले आहेत आणि आज बाप्पांच्या प्रसादामध्ये काय बनवलं ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.